सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे उद्या तीन वाजता मुरबाडमध्ये महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी येत आहेत. माऊली गार्डन येथे संध्याकाळी चार वाजता तीन वाजता ही बैठक होणार आहे. त्यामध्ये महायुतीचे सगळेच कार्यकर्ते सहभागी होतील. महायुतीचे नेते आमदार सन्माननीय किसन कथोरे साहेब, प्रमोदजी हिंदुराव, सुभाषदादा पवार, आर पी आयचे सगळे सहकारी, मनसेचे सगळे सहकारी, कुणबी सेनेचे सहकारी, जे महायुतीचे घटक आहेत ते सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहतील. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, शॉर्ट नोटीसवर ही सभा लागल्यामुळे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येईल नाही, आपण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं अशी आपल्याला विनंती आहे. महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने खरं तर आम्हाला जाहीर सभा घ्यायची होती, परंतु सन्माननीय प्रधानमंत्री पंधरा तारखेला कल्याण येथे येत आहे, त्यामुळे त्या सभेची तयारी, त्यानंतर पूर्वनियोजित उपमुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांचे अनेक कार्यक्रम आहेत, त्यामुळे वेळे वेळा ॲडजस्ट होत नाही, कारण सतराला पुन्हा प्रधानमंत्री मुंबईमध्ये आहेत आणि ह्या दोन्ही सभांचं मोठं प्रेशर त्यांच्यावरही आहे. आणि सगळ्या लोकसभांमध्ये पुन्हा ज्या आपल्या कल्याण नाशिकपासून मुंबईपर्यंतच्या ज्या आपल्या जागा आहेत त्या सगळ्या जागांची निवडणूक वीस तारखेला आपल्या अंतिम टप्प्यात होत आहे. त्या अंतिम टप्प्याच्या निवडणुकांमुळे त्यांचा प्रोग्राम सगळा फायनल झालेला आहे. आणि म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी पुन्हा शहापूरला सोळा तारखेला आपल्याला एक सभा दिलेली आहे आणि अठरा तारखेला भिवंडीला प्रचाराचा समारोप ते करतील. अशा तीन सभा आज मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. मुख्यमंत्र्यांची सुद्धा एक दोन सभा आम्ही करण्याच्या विचारात आहोत. त्यांचाही वेळ मला आज मिळेल, त्यांच्याही महायुतीच्या प्रचारासाठी आम्ही सभा घेऊ, जेणेकरून आता जे चांगलं वातावरण आहे ते अजून चांगलं वातावरण होईल, पोषक होईल. त्यासाठी सगळे कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागलेले आहेत. मुरबाडमध्येही सगळेच कार्यकर्ते प्रचारासाठी महायुतीचे उतरलेले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपल्या ह्या विधानसभेमध्येही चांगल्या प्रकारची मतं महायुतीला मिळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. तर तुम्हाला काय विचारायचं असेल विचारा.